लाल पाहिजे लाल पाहिजे मानाचा या या आव्हानाला जातीयवादी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याला अनधिकृत म्हणणाऱ्या विनोदबाईंच्या मालकाच्या दुकानाला फोडलेलं आहे आज फक्त दुकानाचं बोर्ड फोडलं गेलेलं आहे जर हे दुकान उघडं दिसलं तर दुकान आतून बाहेरून सगळीकडे फोडलं जाईल आंबेडकरी समुदायाच्या सगळ्या तरुणांना विविध पक्षाच्या संघटनेच्या आजपर्यंत जे निवेदनं दिली होती प्रशासनाने आप त्या बाबतीमध्ये अत्यंत सैल भूमिका घेतली होती त्याचा आम्ही तीव्र निषेध करतो या पाच दिवसाच्या आत जर याचं तात्काळ बंद करा म्हणून पत्र काढलं नाही तर येत्या सव्वीस जानेवारीला पालकमंत्र्याला झेंडा वंदन करू दिलं जाणार नाही आणि दुसरी महत्वाची गोष्ट सामूहिक आत्मदानही केलं जाईल बाबासाहेब आंबेडकरांपेक्षा बाबासाहेबांच्या पुतळ्यापेक्षा बाबासाहेबांच्या चळवळीपेक्षा एक विनोद वाईन शॉप जे मध्यविक्रीच दुकान आहे झालंय का आमचा सवाल आहे प्रशासनाला म्हणून तात्काळ या उद्रेकाचा प्रशासनाने वेळीच दखल घ्यावी आणि हे जे काही आज झालेलं आहे याला फक्त आणि फक्त श्री नरेश गलानी आणि प्रशासनात जबाबदार आहे जय भेट विनोद शॉप